Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी सुकेशनी गावंडे. आपण पाहतात Vishwa twenty four news. रयतेचे राजे, आरक्षणाचे जनक छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या शंभरव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त बहुजन समाज पार्टी सोलापूर शहर जिल्ह्याच्या वतीने यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून मानवंदना देण्यात आली व विनम्र अभिवादन करण्यात आले. प्रसंगी उपस्थित राज्य सचिव आप्पासाहेब लोकरे, राज्य कार्यकारिणी सदस्य बलभीम कांबळे, शहराध्यक्ष देवाभाई उघडे, जिल्हा कार्यालयीन सचिव शिलवंत करण काळे, शहर प्रभारी सुहास सुरवसे, अमर साळवे, शहर सचिव मीना शेख, प्रवीण कांबळे, मध्य विधानसभा अध्यक्ष भूषण गायकवाड, उत्तर विधानसभा अध्यक्ष सचिन इंगळे, मध्य विधानसभा उपाध्यक्ष इरफान मैंदर्गीकर, सावळा सावळा उडानशिव, नितीन क्षीरसागर आदी पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Vishwa twenty four news जिल्हा संपादक प्रवीण राठोड, उस्मानाबाद.
आज राजश्री छत्रपती शाहू महाराज यांचा शंभरवा स्मृतिदिन आपण साजरा करत आहोत. शाहू महाराजांनी इथल्या व्यवस्थेच्या विरुद्धात देशामध्ये पहिला बंड कोण केला असेल तर शाहू महाराजांनी केलेला आहे. त्यांचं काम हे शेतीमध्ये काम आहे, शिक्षणामध्ये काम आहे, पाण्याच्या धरणाच्या संदर्भात काम आहे, परंतु या देशातल्या गरीब माणसाला न्याय मिळावा म्हणून प्रत्येक समाजाच्या मुलांना शिक्षण मिळावं यासाठी त्यांनी हॉस्टेल बनवली आणि त्या मुलांना शिक्षित करून या देशातला शिक्षणाचा पाया मजबूत करण्याचं काम त्यांनी केलं. तर या अशा शाहू महाराजांना बहुजन समाज पार्टीच्या वतीनं आम्ही विनम्र अभिवादन करत आहोत. जय भीम, जय भारत.
आज छत्रपती शाहूजी महाराज यांचा अभि स्मृती दिनास निमित्त अभिवादन करण्यात येत आहे. तर शाहू महाराज या भारतामध्ये शाहू महाराजांना आरक्षणाचे जनक म्हणून त्यांची ओळख आहे. कारण या देशामध्ये सर्वात अगोदर कोणी आरक्षण लागू केलं तर ते छत्रपती शाहूजी महाराजांनी लागू केलं. आपल्या राज्यामध्ये संस्थानामध्ये जे मागासवर्गीय आहेत, गंगाराम कांबळे नावाच्या व्यक्तीला त्यांनी स्वतः कॅन्टीन घालून दिलं आणि तिथं त्या त्या ठिकाणी ते रोज चहा प्यायला जायचे आणि या आणि तिथल्या दाखवून दिलं की बाबा अ, व्यवस्था परिवर्तनाची तिने सुरुवात केली. अशा पद्धतीनं मी शाहू महाराजांना अभिवादन करतो. जय भीम, जय भारत.
बहुजन समाज पार्टीच्या वतीने आज छत्रपती राजर्षी रयतेचा राजा शाहू महाराजांच्या शंभराव्या स्मृतिदिनानिमित्त अभिवादन करण्यात आलेले आहे. छत्रपती शाहू महाराजांच्या बद्दल बोलायचं झालं तर शाहू महाराजांना त्यांचे मित्र भास्कर जाधव आले होते. त्यावेळेस पहाटे त्यांच्या स्नानाच्या वेळी पुरोहित ब्राह्मणाने त्यांचा अपमान केला व वेदोक्त वेदोक्तेनुसार त्यांचा विधी न म्हणता त्याने पौ-, पौराणिक पद्धतीने विधी म्हणला. तर तो भास्करराव जाधव यांना माहिती असल्यामुळे त्यांनी शाहू महाराजांना सांगितले. मग शाहू महाराज त्या पुरोहिताला विचारले की तुम्ही असं का केलं? तर तो पुरोहित शाहू महाराजांना म्हणाले की तुम्ही क्षत्रिय नाही, त्यामुळं तुम्हाला वेदोक्त पद्धतीने आम्ही विधी म्हणू शकत नाही, आम्ही पौराणिक पद्धतीनेच म्हणू शकतो. मग शाहू महाराजाला तेव्हा कळालं की मी राजा असताना जर माझी अशी अवस्था असेल तर सामान्य जनतेचे काय. म्हणून शाहू महाराजांनी त्यावेळेस पासून या व्यवस्थेच्या विरोधात काम करण्यास सुरुवात केली. त्यांनी एकोणीसशे दोन साली एस सी एस टीना त्यांच्या करवीर नगर नगरीत पन्नास टक्के आरक्षण दिले. पुढे जाऊन गंगाराम कांबळेसारख्या एका अस्पृश्य समाजातील व्यक्तीला कॅन्टीन काढून दिली नाही तर रोज त्या ठिकाणी जाऊन ते चहा पेत असेल, कारण की लोकांना वाटायला पाहिजे या कॅन्टीनमध्ये राजा चहा पेत असेल तर सामान्य जनताही चहा पिईल. त्यामुळं शाहू महाराजांमुळे या देशातील एस सी एस टी मधील पहिला उद्योजक तयार करणाऱ्या या रयतेच्या राजाला सलाम असून त्यांनी यापुढे छत्रपती शा-, शिवाजी महाराजांच्या समाधीचा जीर्णोद्धार असेल ते तर त्यांच्या वडिलांनी पहिला प्रयत्न केला, पण त्यांच्या निधनानंतर तो विषय रेंगाळला होता. शा-, छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीसाठी छत्रपती शाहू महाराजांनी पूर्ण निधी देऊ केला, पण टिळकाने तिथं राजकारण केलं व एका एकट्या शाहू महाराजांच्या निधीतून त्यांच्या समाधीचे जीर्णोद्धार न करता त्यांनी लोकवर्गणीतून करण्याचे ठरवले व शिवाजी फंड्स या नावाने समिती निर्माण करून त्यातून लोकवर्गणी केली. त्या लोकवर्गणीतही शाहू महाराजांचा फंड होता. टोटल ऐंशी हजार रुपये जमले होते. मग ते टिळकाने डेक्कन बँकेत जमा केले, पण त्यावेळेस डेक्कन बँक बुडाली व टिळक म्हणाले डेक्कन बँक बुडाली, त्यातील ऐंशी हजार बुडाले, तरी शिवाजी महाराजांच्या समाधीचा जीर्णोद्धार आम्ही करू शकत नाही असं म्हणून हात वर केले. नंतर शाहू महाराजांनी शिवस्मारक पुण्यात निर्माण केले. त्यानंतर शाहू महाराजांनंतर शिवाजी महाराजांच्या जीर्णोद्धार, समाजाचा जीर्णोद्धार झाला, त्यातही शाहू महाराजांच्या संस्थानाचा फंड होता. अशा लोकराजास विनम्र अभिवादन करून त्यांनी शेवट शेवटी एकोणीसशे वीस ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांचा मूकनायक या पाक्षिकास अर्थसहाय्य केले व बाबासाहेबांच्या शिक्षणास अर्थसहाय्य करून माणगाव येथे महार परिषदेत त्यांनी बाबासाहेबांना आपल्या समाजाला सांगितले की तुम्ही तुमचा नेता निवडून माझ्यावर उपकार केलेत व असा नेता निवडलात की उद्या हे हिंदुस्थानचे पुढारी होतील. म्हणजे बाबासाहेबांच्या सुरुवातीला त्यांनी बाबासाहेबांचं भविष्य सांगितले होते व बाबासाहेब आपला नेता ही ठणकावून सांगणारे छत्रपती शाहू महाराज यांना विनम्र अभिवादन बहुजन समाज पार्टीच्या वतीने करून, म्हणून बहुजन समाज पार्टीचा नारा आहे की शाहू के सम्मान में बीएसपी मैदान में, म्हणून आज त्यांना विनम्र अभिवादन करतो. जय भीम, जय भारत. बीएसपी मैदान में, शाहू के सम्मान में, बीएसपी मैदान में, शाहू के सम्मान में, बीएसपी मैदान में, छत्रपती शाहू महाराजांचा जय असो. छत्रपती शाहू महाराजांचा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.